इयत्ता सातवीची विद्यार्थिनी पूजा खांडेकर आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावं.
शून्यातून झाली सुरुवात, अमर झाली इतिहासात. शून्यातून झाली सुरुवात, अमर झाली इतिहासात. आंबेडकर असे त्यांचे आडनाव, आपले सर्वांचे भीमराव. आंबेडकर असे त्यांचे आडनाव, आपल्या सर्वांचे असे हे भीमराव. आज सव्वीस नोव्हेंबर. आज आपण संविधान दिन साजरा करणार आहोत. सर्वप्रथम सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका कालावधी इतका कालावधी लागला. स संविधान आपल्याला न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता याची हमी देते. आपले संविधान आपल्याला आपण आपल्या संविधानाला आदर आदर क केला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका कालावधी लागलेला होता. यानंतर इयत्ता सातवीतील श्रद्धा मोरे.
आंबेडकरांच्या नावाने उभा राहतो अभिमान, आंबेडकरांच्या नावाने उभा राहतो अभिमान, कारण त्यांच्या लेखणीत जन्मला भारताचा संविधान, भारताचा संविधान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रद्धा मोरे आहे. आज सव्वीस नोव्हेंबर. आज आपण संविधान दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारताचा संविधान हा देशाचा भारताचा संविधान हा देशाचा सर्वोच्च कायदा आहे. संविधानाने समान हक्क व अधिकार दिला आहे. भारताचा संविधान हा जगातील सर्वात मोठा लिखित संविधान आहे. हा संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला आहे. हा संविधान लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका कालावधी लागला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारत भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. आपण सर्वांनी संविधानाचा आदर करूया, आदर करूया. ज्यांनी दिला सर्व ज्यांनी दिला सर्वांना मान आणि सन्मान, ज्यांनी दिला सर्वांना मान आणि सन्मान, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या युगामध्ये, आजच्या जगामध्ये प्रत्येक महिला ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते, तर कुण्या ग्रंथामुळे हे शक्य झाले नाही, तर हे संविधानामुळे शक्य झालेलं आहे. यानंतर इयत्ता सातवीतील संध्याराणी सुरवशे.
भारत देशाला आकार, भारत देशाला आकार, स्वातंत्र्याला आधार, स्वातंत्र्याला आधार, साऱ्या जगात मान भारतीय संविधान, साऱ्या जगात मान भारतीय संविधान. मित्रांनो, मित्रांनो, ज्या बाबासाहेबांना या देशात शिकण्यासाठी पुस्तके दिली नव्हती, त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी आज असे पुस्तक लिहिले की त्याच्यावर आज भारत देश चालतो. आज भारत देश चालतो. ते पुस्तक म्हणजेच भारतीय संविधान. भारतीय संविधान. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास हा दिवस दिवस भारतीय भारतीय इतिहासातील सोनेरी दिवस आहे. कारण कारण त्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात हे संविधान पूर्ण करून, रात्रीचे दिवस उजाळून त्यांनी हे संविधान त्यात पूर्ण केले. म्हणून म्हणून ते इतिहासात सोनेरी दिवस आहेत. संविधान हे भारतीय भारतीय कायदा आहे. संविधान हा सर्वोच्च कायदा आहे. संवि जाता जाता एवढेच म्हणते की माझे संविधान माझा अभिमान, वाढीस लागली जगते आमची शान, वाढीस लागली जम जगते आमची शान, सर्व भाविकास नागरिकास हक्क दिले समान, माझे माझे संविधान माझा हक्क, माझे संविधान माझा जीव की प्राण, माझे संविधान माझा जीव की प्राण.
खूप छान. यानंतर इयत्ता सातवीतील कार्तिक मोरे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिक मोरे आहे. प्रथम सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सव्वीस नोव्हेंबर आपण संविधान दिन साजरा करत आहोत. आपल्या देशाचे महान संवि संविधान हे बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले आहेत. संविधान भारताचे हे आपल्याला समानतेचे व जगण्याचे हक्क देते. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद.
यानंतर हैदर जमादार, इयत्ता सातवी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव हैदर महमूद जमादार आहे. आज सव्वीस नोव्हेंबर आज सव्वीस नोव्हेंबर आहे, संविधान दिन आपण शाळेत साजरा करीत आहोत. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे ज जगातील सर्वात मोठे लिखित स संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
छान. यानंतर इयत्ता आठवीतील साक्षी वाघमारे.
ज्या पुस्तकासमोर झुकते सर्वांचे मान, ज्या पुस्तकासमोर झुकते सर्वांचे मान, तोच आहे आपल्या देशाचा भारतीय संविधान, भारतीय संविधान. सर्वप्रथम सर्वांना माझा जय भीम. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान स्वीकारण्यात आले, म्हणून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. भारतीय संविधान हा जगातला सर्वात मोठा लिखित संविधान आहे. तर भारतीय संविधान तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका कालावधी लागला होता. तर भारतीय संविधानात एकूण चारशे अठ्ठेचाळीस कलमे, बारा अनुसूची आणि एकशे अठरा विभाग आहेत.
भारतीय संविधान हे एका दलिताने लिहिले नव्हे, तर भारतीय संविधान हे एका भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की learn to learn to live in this world with self respect. याचाच अर्थ की या जगात आपण स्वाभिमानाने जगले पाहिजे. जाता जाता एवढेच म्हणेन की किसी ने गीता लिख डाला तो किसी ने ग्रंथ लिख डाला, किसी ने गीता लिख डाला तो किसी ने ग्रंथ लिख डाला. अरे जिसे रोका जाता था स्कूल जाने के लिए, अरे जिसे रोका जाता था स्कूल जाने के लिए, उसने ही भारत का संविधान लिख डाला, संविधान लिख डाला. जय हिंद.
यानंतर इयत्ता आठवीतील योगिता पाटील.
सु, अरे सूरज को क्या पता चांद होता क्या है, अरे सूरज को क्या पता चांद क्या होता है, आसमान को क्या पता जमीन क्या होता है, आसमान को क्या पता जमीन क्या होता है. अरे जिंदगी जिंदगी भर भीख मांग के खाए उसको क्या पता संविधान क्या होता है, संविधान क्या होता है. सर्वांना माझा नमस्कार. माझ्या भाषणाला मी आरंभ करते. डॉक्टर बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक असे पुस्तक लिहिले की त्या पुस्तकावर आज आपला भारत देश चालतो, ते म्हणजे भारतीय संविधान. मित्र हो, सव्वीस नोव्हेंबर म्हणजे भारतीय इतिहासातील सोनेरी दिवस, कारण याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस रात्रीचा दिवस करून लिहिलेले भारतीय राजघटना त्यांनी देशाला स्वाधीन केले. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना सर्वांना समान हक्क मिळवून दिला. भारतीय राजघटने भारतीय राजघटना संविधान सभेने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान स्वीकारले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये मध्ये राजघटना लागू करण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की be educated, be organised, be agitated, म्हणजे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. यानंतर इयत्ता
संविधान असे लिहिले गेले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही, ऋण बाबासाहेब आंबेडकरांची या जन्मात फिटणार नाही. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून सर्वत्र भारतामध्ये साजरा केला जातो. एकोणतीस एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली किंवा अध्यक्ष अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या मसुदा समितीचे शेवटचा मसुदा दाखल केला किंवा मसुदा संविधान सभेपुढे ठेवण्यात आल्यानंतर त्याची त्याची त्याला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मान्य करण्यात आले आणि तेव्हापासूनच संविधान हे हा भारतामध्ये लागू करण्यात आला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला अतिशय मजबूत असे संविधान लिहून दिले व या संविधानाबाबत या संविधानाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रचार करण्यासाठी आपण संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा करतो. जय हिंद.
खूप छान. यानंतर इयत्ता नववीतील विद्यार्थिनी अहिल्या सलगरे.
नमस्कार. किसी ने गीता तो किसी ने कुरान लिख दिए लिख डाला, किसी ने गीता तो किसी ने कुरान लिख दिया. अरे जिसे रोका जाता था उसने ही इस भारत का संविधान लिख डाला, उसने ही भारत का संविधान लिख, लिख डाला. आदरणीय शिक्षक, प्रिय मित्र मित्रांनो, तुम्हाला सर्वांना अ, संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण सर्वजण संविधान दि दिन साजरा करण्यासाठी येथे जमलेलो आहोत. आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अ, भारत संविधान सभेने भारताच्या राज्यघटना स्वीकारली. हा ऐतिहासिक दिवस म्हणून संविधान दिन ओळखून जाऊ लागला. भारताचे संविधान हे देशाचा सर्वोच्च कायदा आहे आणि भारताचे संविधान हे सर्वात मोठा लिखित संविधान आहे. भारताचे संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पूर्ण करण्यात आले व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देशभरात लागू करण्यात आले. संविधान सभेचे एकूण सदस्य दोनशे नव्याण्णव होते आणि संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने व अठरा दिवस लागले. सूरज को क्या पता चांद क्या होता है, अरे सूरज को क्या पता चांद क्या होता है, जमीन को क्या पता आसमान क्या होता है, आसमान क्या होता है. जो जिंदगी भर भीख मांग कर खाया उसे क्या पता संविधान क्या होता है, संविधान क्या होता है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संविधान समितीमध्ये एकूण दोनशे नव्याण्णव सदस्य होते. त्या सर्वांच्या सहानु मते हा संविधान मंजूर करण्यात आलेला होता. यानंतर इयत्ता नववीतील सानिका मोरे हिने आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
बाबासाहेबांचे स्वप्न देशाची शान, बाबासाहेबांचे स्वप्न देशाची शान, संविधान दिन आहे अभिमानाची जाण, अभिमानाची जाण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सानिका मोरे. आज सव्वीस जानेवारी, आज सव्वीस नोव्हेंबर आपण संविधान दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. प्रथम सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हे दिवस प्रत्येक हे दिवस प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. भारतीय भारतीय राजघटना संविधानाचे हे शिल्पकार आहेत शिल्पकार आहेत. भारतीय संविधान सभेने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान स्वीकारले व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजीपासून खऱ्या अर्थाने संविधान लागू झाले. संविधान हे संविधान हे भारताचा सर्वोच्च कायदा आहे व संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिला आहे. आपल्या देशाचा संविधान हा सर्वोच्च कायदा आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान. यानंतर अर्पिता निकम.
सूरज को क्या पता चांद क्या होता है, सूरज को क्या पता चांद क्या होता है. और कलम ऐसी मिली कि सारा जहां लिख रहा है, कलम ऐसी मिली कि सारा जहां लिख रहा है. हमें किताब ऐसी मिली कि हमें किताब ऐसी मिली कि सारा जहां चल रहा है. और ये सब लिखने वालों को डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के नाम से जाना जाता है. नमस्कार, माझे नाव अर्पिता निकम. आदरणीय मुख्याध्यापक व शिक्षक व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तर आज आपण येथे संविधान दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस नोव्हेंबर नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे एकोणीसशे एकोणपन्नास या साली याच दिवशी संविधान दिन म्हणून घोषित केला. व एवढे बोलून मी माझे शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान. यानंतर इयत्ता नववीतील रिया मोरे.
भारत माझी माऊली संविधान भारत माझी माऊली संविधान त्याची सावली, भारत माझी माऊली संविधान त्याची सावली, थोर आपले संविधान करू त्यांचे सन्मान, थोर आपले संविधान करू त्यांचे सन्मान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रिया मोरे. आज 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 संविधान दिवस स सव्वीस सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान दिवस जारी करण्यात आला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी खऱ्या अर्थाने संविधान लागू करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे भारताचे राजघटनेचे जनक होते. एवढं बोलून मी माझं संपवते.
छान. यानंतर इयत्ता नववीतील श्रावणी पवार.
नमस्कार, माझे नाव श्रावणी जगन्नाथ पवार. आज सव्वीस नोव्हेंबर आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन आपण साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. त्यानिमित्त सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर तर त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांचे शिक्षण लंडनमधील लंडनमधील स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथे पूर्ण झाले इथे पूर्ण झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान. इयत्ता नववीतील विद्यार्थी सिंहस्थ मोरे.
सर्वप्रथम मी भा भारताचे स संविधानाचे शिल्पकार यांना वंदन करून माझे चार शब्दाला सुरुवात करतो. स सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून पूर्ण केला. संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले होते. ज्यांना अभ्यासाला उजेड नव्हता त्यांनी रस्त्यावरील खांबाखालील खांबाखाली अभ्यास केला त्यां व त्यांनी भारताचे संविधान लिहून भारता भारताच्या संविधानाचे शिल्पकार झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
छान. यानंतर इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी साक्षी शिंदे हिने आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
नमस्कार, माझे नाव साक्षी अर्जुन शिंदे. प्रथमतः सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इत इतका कालावधी लागला. बाब बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शिक्षणाला देखील तेवढेच महत्त्व आहे. संविधानाचा आदर तेव्हाच होईल जेव्हा त्यातील नियम लागू होतील आणि या कार्यक्रमाचं सार्थक तेव्हाच होईल जेव्हा आपण त्या संविधानाचा आदर करू व संविधानातील नियम प्रत्यक्षात लागू करू. तर आपण सर्वांनी जेव्हा प्रार्थना म्हणतो तेव्हा संविधान नीट तालासुरात म्हणू, तेव्हाच या कार्यक्रमाचं नीट सार्थक होईल. तर सर्वांनी संविधानाचा आदर करायला शिकू व दररोज प्रार्थनेला संविधान तालासुरात म्हणायला प्रयत्न करू. धन्यवाद.